पावसाळा सुरू झाला की शेळ्यांमध्ये विविध आजारांचा प्रादुर्भाव वाढतो आणि हे टाळण्यासाठी योग्य व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. गोठ्यातील दमट वातावरण आणि ओलाव्यामुळे अनेक प्रकारचे आजार होतात. हे आजार टाळण्यासाठी दमट वातावरणात शेळ्यांची कोणती काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. शेळीपालन व्यवस्थापनात सर्वात जास्त काळजी ही गोठ्यात असणारा ओलसरपणा कमी करण्यासाठी घ्यावी लागते, कारण शेळ्यांना ओलसरपणा सहन होत नाही. त्यामुळे शेळ्यांची श्वसन संस्थेचे आजार होण्याची दाट शक्यता असते. जंतांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी कळपातील सर्व शेळ्यांना जंतनाशकाची मात्रा द्यावी. गोचिड शरीरातील रक्त शोषतात, त्यामुळे शेळ्या अशक्त होतात. अंगावर खाज सुटते, शेळ्या बेचैन होतात, खाणे बंद करतात आणि हालचाल देखील मंदावते. आता हे लक्षात घेऊन गोचिड नियंत्रणावर लक्ष द्यावे. खास तयार केलेल्या खाड्यामधून शेळ्यांना गोचिडनाशक पाण्याने धुवून घ्यावे. शेळ्यांना आर्द्रता अजिबात सहन होत नाही, म्हणूनच गोठ्यातील आर्द्रता कमी ठेवण्यासाठी गोठ्यात रात्रीच्या वेळी शेगडी लावावी किंवा साठ वॉट क्षमतेचा बल्ब रात्रभर लावून ठेवावा. गोठा कोरडा ठेवावा. गोठ्यातील जमीन जर ओली असेल तर शेळ्यांच्या पायाच्या खुरामध्ये ओलसरपणा राहून फोड येतात. यामुळे शेळ्या लंगडतात, ताप येतो, चारा कमी खाते, अशक्त होतात, दुर्लक्षित राहिल्यामुळे मृत्यू देखील पावतात. पावसात शेळी भिजली की न्यूमोनिया देखील होतो, त्यामुळे शेळी शिंकते, नाकातून चिकट पांढरा पिवळसर द्रव वाहतो, ताप येतो, धाप लागते इत्यादी लक्षणे दाखवतात. या आजारावर उपचार महाग असल्याने आर्थिकदृष्ट्या ते परवडणारे नसते, म्हणून आजार होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याच्या अभावी झालेली उपासमार आणि पावसानंतर उगवलेला हिरवा चारा शेळ्या जास्त प्रमाणात खातात. या कोवळ्या चाऱ्यामध्ये तंतुमय पदार्थ कमी असतात, त्यामुळे अपचन होते आणि पोटफुगी, हगवण यांसारखे आजार होतात. पोटफुगीच्या नियंत्रणासाठी गोडे तेल आणि खाण्याचा सोडा पाजला तर पोटफुगी कमी होते. पशुतज्ञांच्या सल्ल्याने हगवणीवर उपचार करावेत. पावसाळ्यात शेळ्यांची खरेदी करू नये, कारण पावसाळ्यात आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. जर गरज भासली तर ज्या भागातून शेळ्या खरेदी करायच्या आहेत तेथे आजाराचा प्रादुर्भाव झालेला नसावा. पावसाळ्यात शेळी पालकांनी चारा उपलब्ध होण्यासाठी झाडे, झुडपे आणि गवताची लागवड करावी. सर्वसाधारणपणे दोन शेळ्यांसाठी एक झाड पुरेसे होते. शेळ्यांमध्ये पावसाळ्यात लाळ्या खुरकूत, घटसर्प, फऱ्या आणि धनुर्वात यासारखे रोग होतात. यापैकी लाळ्या खुरकूत हा आजार विषाणूमुळे होतो आणि याचा प्रादुर्भाव कळपात लवकर होतो. या आजारावर प्रतिबंधात्मक उपायाशिवाय उपचार नाही हे लक्षात घेऊन लसीकरण करणं महत्त्वाचं आहे. याशिवाय घटसर्प फऱ्या रोगाच्या नियंत्रणासाठी लसीकरण करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे उपचारावर होणारा खर्च टाळता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.